दरम्यान अबू वक्तव्यावरती वारकरी चांगले संतप्त झालेत आजमींनी वारीमध्ये सहभागी होऊन वारी, वारी काय आहे हे पहावं वारीमध्ये आल्यास महत्व कळेल असा थेट निशाणा वारकरी संप्रदायानं साधलेला आहे वारकऱ्यांची ही प्रतिक्रिया आहे अबू आजमी केलेल्या वक्तव्याची आता वारकरी समाजाकडून सुद्धा दखल घेतली जाते आम्ही वारी म्हणजे काय हे आम्हाला माहिती आहे शेकडो वर्षाची परंपरा आहे ही आमची आणि हे हे जो जनसागर चालला आहे त्याच्यामध्ये जी भक्ती म्हणजे काय हे वारीमध्ये आल्यावर कळतं आहे आणि हे समाजवादी पक्षाचे हे आबू आजमी हे नाही ते ट्रॅफिक जाम हे ते बोलतात त्यांनी त्यांनी पहिला इथे एकदा येऊन बघावं की आमची कशी परंपरा चालते ती त्यांनी नाही ते उगाचच बरळू नये आबू आजमी म्हणतात की वारी हे ट्रॅफिक जाम करणार आहे त्यांनी तो त्यांचा गैरसमज दूर करावा कारण वारी ही वर्षात एकदा असते आणि नमाज हे दिवसातून पाच वेळा असतात आणि ह्यांचे नमाज हे रस्त्यावर ते असतात त्यांच्या वेळेस त्या ट्रॅफिक जाम होत नाही का लोकांनी हा प्रश्न समजावून घेतला पाहिजे वारी म्हणजे भक्तीचा महासंगम वारीला आज मी तुझ वारीला येऊन बघ म्हणजे तुला वारी म्हणजे काय ते कळेल वारी म्हणजे भरपूर सुखसुविधा व भक्तीचा महापूर असतो गर्दी वगैरे काही नसते